खऱ्या अर्थाने मी मूळ सेनेचाच आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी शिवसेना काढली त्या शिवसेनेचा मी खरा कार्यकर्ता आहे. माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो, पण आमच्या इथले दोन तीन जे आता लोकप्रतिनिधी झालेत त्यांनी स्वतःच्या मालकीची शिवसेना केली, बाकीच्या सर्व कार्य सर्वसामान्य कार्यकर्ते विचारित नाहीत. त्यांच्या पाहुण्याचं राजकारण चालू आहे, गुत्तेदारीचं राजकारण चालू आहे, अनेक ठिकाणी त्यांचे कुटाणे आहेत. या सगळ्या गोष्टीला कंटाळून मान सन्मान न राहिल्यामुळं मी माझ्या खऱ्या शिवसेनेत आलेलो सारखं आज मला वाटायला लागले. कारण खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांचं बाळासाहेबांचं नाव घेत नाही सभेत. नंदूराजे, ओमराजे, कैलास पाटील, आम्हाला तिघाला सांगा काय सांगायचं जिल्ह्यात काय व्हायला, त्यांच्याने काय होत नाही, पण नुसतं सांगा, नाव कोणा दुसऱ्याचं घेत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये ही लोक कारभार करतात, स्वतःच्या स्वतःची शिवसेना समजून वागायला लागलेत. पदाधिकारी म्हणून नेमतात, बाळासाहेब उद्धव ठाकरेला माहीत नसतं काय पदाधिकारी कोणले नेमलेत, काय नेमलेत, कुणाला तिकीट दिलेत, काय दिले, या सगळ्या गोष्टी त्यांच्या सगळ्या चालू आहेत. म्हणून मी ठरवलंय, मी बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे, मी बाळासाहेबाला सोडून गेलेलो नाही. तुमचा गैरसमज होईल सगळ्याचा, मी बाळासाहेबाचाच आहे आणि मी शिवसेनेचा आहे. पण ह्या ज्या दोघा तिघांनी जे सुरू झालेलं आहे मोनोपली सामाजिक राजकारण ते सुरू केलंय, त्याला मला एक कट्टर एकदा विरोध करायचा आहे. म्हणून मी खऱ्या अर्थानं बाळासाहेबाच्या शिवसेनेत मी आलेलो आहे.
ना का स्वरूपाची मोनोपोली चालू आहे?
सगळे सगळे ते चालत आहेत, अधिकारी पदाधिकारी सगळे त्यांचे त्यांच्याजवळ जे काम करतात ते सगळे त्यांचे पाहुणेच आहेत. सर्वसामान्य शिवसेनेला विचारित नाहीत, फक्त मतदानाला भाषणं करतात, फक्त पोपटपंची. त्याच्यापेक्षा चांगलं मला बोलता येते. नुसतं फुगीर गप्पा मारतात, हाव केलं तेव केलं, टॉमी आणली, जॉक आणला, पण ह्यांच्यानं काही होत नाही. ह्याने ज्या जिल्ह्याचं खऱ्या अर्थानं किती विकास व्हायला पाहिजे होता, तीन वर दोन तीन टर्म त्यांना निवडून दिले तिथल्या जे तालुक्यानं, पण कधीच त्या तालुक्याकडे यांचं लक्ष नाही. त्याने यांना फक्त गुत्तेदारी, यांचे पावराळे सांभाळायचा त्यांचा वेळ जात आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला शिवसैनिकाला ते विचारत नाहीत. आणि ह्या सर्व रागाच्या पोटी मी आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून विभाग प्रमुख सगळे सगळे मिळून आम्ही आलेलो आहोत. मी आता मी आलो म्हणजे शिवसेना तिकडे राहील अशी मला खात्री आहे की तिकडे शिवसेना राहणार नाही, खरी शिवसेना माझ्या संग येणार आहे.
निर्णय घ्यायला उशीर झाला वाटत आहे तुम्हाला?
हा
निर्णय घ्यायला उशीर केला असं वाटत नाही का तुम्हाला?
डोळ्यातून पाणी येतं ते निर्णय घेताना. मी शिवसेना सोडूच शकत नाही. पूर्ण सगळ्याला खात्री होती. आतापर्यंत आमदार खासदाराला माहीत नाही मी सोडालोय, त्याचा फोन इथं आल्यावर कळाला. म्हणलं मी आता निर्णय घेतला, आता माघारी येणार नाही. त्याचे निरोप माझ्या मोबाईल हे आहेत, काय म्हणते त्याला, तर अशा पद्धतीने मी आलेलो आहे. आता मी काही त्यांचं नीटनेटके केल्याशिवाय जाणार नाही.
शिंदे साहेबांनी काय आपल्याला आश्वासन दिलंय?
मी.